या ठिकाणी आपण पाहतोय की स्वे हा फेरभर आहे हा स्थानिक पिंगळे वस्तीमध्ये आहे आणि या वस्तीची अशांतता या बेरबारमुळे या बारमुळे झालेली आहे या ठिकाणी आपण पाहतो कोरेगाव पार्क एरियामध्ये कोरशेकारची घटना झाली तर परवाच आपण पाहिलं की डीसीपीच्या मुलींना मुलीला देखील एका पिलेल्या माणसाने उडवलं आज पहाटेचे चार वाजले तरी आम्ही या सर्व प्रकरणाला छोटे छोटे लहान लहान कपडे घालून अर्ध्या नांगडे म्हटलं तरी चालल त्या मुली या ठिकाणी येतात आमच्या मुलांवर संस्कार काय होणार इथे बियार पितात याच ठिकाणी त्यांना भान नसतं याच ठिकाणी त्या बाथरूमला देखील इथे बिल्डिंगच्या इथेच बसतात अशा ह्या स्थानिक लोकांना हा जो त्रास आहे याचा लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी इलाज करा आमच्या सर्वसामान्य जनतेची मागणी आहे हे आमचे काका आहेत यांना यांच्यावर हात उचलला आज एका पिलेल्या माणसाने बियारची बाटली फोडली उद्या जर काही झालं असतं तर आमच्या या स्थानिक भागामध्ये या पिंगळ वस्तीला या बारमुळे या, बार या पिंगळ वस्तीचं नाव खराब होत आहे याच ठिकाणी असलेल्या गणपती मंदिराची आज आम्ही प्राणप्रतिष्ठा करून या पिंगळवस्तीमध्ये सगळे एकत्र जाऊन धार्मिक लोक या ठिकाणी राहतात परंतु याशे अशांतता पसरवणारे बाहेरून येणारे चोवीस तास या ठिकाणी पिणारे आणि अर्धे नागडे असे ज्या मुली मुलं या ठिकून या ठिकाणावरून जातात याची लवकरात लवकर सरकारने प्रशासनाने याची काय दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करते।